आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन. प्रलंबित मागण्यांसाठी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाने तीन दिवसीय धरणे आंदोलनाला सुरुवात केली. तत्पूर्वी महानगरपालिका आयुक्त यांना लेखी निवेदन देण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरे बांधून द्यावीत, सफाई कामगारांच्या वारसास तीस दिवसात नियुक्ती द्यावी, सफाई कामगारांच्या मुलामुलींना मानधन तत्वावर नोकरी द्यावी आणि सेवानिवृत्त सफाई कामगारांना वाढीव उत्पादनाची व सातव्या वेतन आयोगाची रक्कम त्वरित अदा करावी आणि महानगरपालिका कर्मचारी व सफाई कामगार यांच्या ॲडव्हान्समध्ये वाढ करावी. सफाई कामगारांना त्यांच्या सुरक्षेसाठी साडी, गणवेश, स्वेटर, मफलर, चप्पल, ऊद, रामबूद, पाट्या, झाडू, गटर पावडी आदी साहित्य त्वरित द्यावेत, अशा मागण्या आहेत. निवेदनावर बापूराव खरात, मुनाफ शेख कादर, कुणाल बोरसे, सुनील चित्ते, प्राध्यापक सलीम बेग, राकेश भवरे, दिलीप माळी, मिलिंद शिरसाट, चेतन सोनकांबळे, उत्तम साळवे, प्रकाश गवळी, भानुदास भवरे, विनोद मोहोड, बायजाबाई बैसाणे, नसाबाई अहिरे, मधुकर शामराव बैसाणे, सुरेश येवले, संजय मल्हारी बैसाणे, प्रवीण वाघ, मोहन शिंदे, देविदास पवार, किशोर सोनवणे, संदीप अशोक मोरे, भानुदास भवरे आदींची नावे आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.